काही माणसं स्वभावाने कशी का असेनात, मनाने मात्र ती फार सच्ची आणि प्रामाणिक असतात. अशा माणसांपैकीच
एक म्हणजेच सीमाताई भालेसैन.
म्हणूनच तुमच्याविषयी मनात असणारा स्नेह अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचा आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वंचित बहुजन महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्षा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सीमाताई भालेसैन.
शुभेच्छुक वंचित बहुजन महिला आघाडी पुणे जिल्हा सचिव तसेच महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस व साप्ताहिक हर्षराज पेपरच्या मुख्य संपादिका तथा सांची चहाच्या संचालक आदरणीय स्मिताजी बाबरे मॅडम. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रधानमंत्री शहरी आवास योजना फक्त कागदावरच. दोन हजार अठरापासून या योजनेचे लाभ घेणारे वंचित राहिलेले या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पेण शहरातील नगरपालिका हद्दीतील या नागरिकांनी प्रांताधिकारी पेण कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. एकशे एकवीस लाभार्थ्यांना मंजुरी असून घर देण्यात आलेले नाही. यासाठी प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नंदाताई म्हात्रे आज आंदोलनामध्ये उपस्थित होत्या.
चा रहिवासी, पेण नगरपालिकेच्या माध्यमाचा रहिवासी.
काय मागणी आहे तुमची आज?
माझी मागणी, आम्ही दोन हजार सोळाला अर्ज टाकलेले होते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. ती यादी मंजूर होऊन आली. एकशे एकवीस लोकांची यादी केंद्र सरकारने नगरपालिकेच्यापर्यंत पोचवलेली आहे, परंतु त्या यादीचा लाभ आम्ही एकशे एकवीस लोकांना मिळालेलाच नाही. आणि एकशे एकवीस लोकांच्या माध्यमातून मी स्वतः त्या ठिकाणी शहानिशा करून शिव ऑफिसला लढा देतो, त्यांच्या क्लार्कांना बोलतो की काय कुठे अडलं आहे काय, तर सांगितलं की आम्हाला दोन जागा ज्या आहेत त्या जागेचा आम्ही मोजमापकरिता पाठपुरावा करतो. परत तिथून आम्ही फिरून येतो. परत काही ठिकाणी आज आम्ही ह्या प्रांत ऑफिसला बसलेलो आहे. खरं तर सगळ्या जागेची शहानिशा जिल्हा अधिकारी व प्रांत ऑफिसला असते. ह्या प्रांत ऑफिसच्या माध्यमातून सगळी माहिती आणि जागा आणि जनतेचा विकास ह्या ऑफिसमधून होतो. तर त्या ऑफिसने सुद्धा लक्ष करावं आणि ऑफिसरांनी किंवा प्रांत ऑफिसने स्वतः ह्या कागदपत्रे गोरगरिबांची यादी जी आहे नगरपालिकेची ती इथं मागवावी. याचा पाठपुरावा करून यांना घर जागा कशी मिळते व कसं मिळावं ते सगळं अधिकार प्रांत ऑफिसलाच असतं. म्हणून तर माझी विनंती आहे की प्रांत ऑफिसने आमच्या ग गरिबावर दया करावी आणि आम्हाला न्याय द्यावा व प्रधानमंत्रीची जे निधी आहे ते आमच्या गोरगरिबाच्या पदरात पडावी अशी आमची विनंती. आणि एकशे एकवीस लोकांना लवकरात लवकर पावसाच्या आत घरं बांधून द्यावं.
ताई, आजची जी काय मागणी आहे त्या संदर्भात.
नगरपालिकेने प्रधानमंत्री आवास शहरी अंतर्गत घटक क्रमांक एक मध्ये शासकीय जागेच्या मोजणीसाठी प्रयत्न केला आहे, जेणेकरून या लाभार्थ्यांना घरं देण्यासाठीची जागा उपलब्ध आहे आणि मग ते प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवतील. तर हा सर्वे नंबर जो आहे दोनशे सतराचा पंच्याहत्तर, त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यामधल्या वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांना सुद्धा जागा शासनाने दिलेली आहे. तर नगरपालिकेला या मोजणीकामी या सगळ्या शासकीय कार्यालयांची संमती आवश्यक आहे. साधारण सात ते आठ वेगवेगळी शासकीय कार्यालयाचं आरक्षण या सर्वे नंबरमध्ये आहे. त्यातल्या बऱ्यापैकी कार्यालयांची त्यांना संमती मिळालेली आहे, पण सामाजिक वनीकरण, एस टी महामंडळ आणि जिल्हा परिषद रायगड यांची संमती न मिळाल्यामुळे हा मोजणीचा प्रस्ताव नगरपालिकेने दिलेला नाही असं जिल्हा सीओंचं म्हणणं आहे. आधीच सहा वर्ष रखडलेलं आहे यांचा लाभ मिळण्याचं काम आणि त्यातून फक्त मोजणीसाठी डिसेंबरपासून आता जुलैपर्यंतचा वेळ लागणार असेल तर प्रत्यक्षात लाभ मिळण्यासाठी अजून किती वेळ यांना संघर्ष करावा लागणार आहे असा प्रश्न निर्माण होतो. यामध्ये उदासीनता दिसून येते की वारंवार आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी सुद्धा मीटिंग लावली नाही की या सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटची एक मीटिंग लावून त्यांची संमतीपत्र मिळवून देण्यासाठी जर त्यांनी वेळीच प्रयत्न केले असते तर मार्च एप्रिललाच ही परवानगी मिळाली असती आणि मोजणी झाली असती, आपला प्रस्ताव पुढे गेला असता. एकूणच ही उदासीनता काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा केंद्र सरकार पाठवतं आणि खालच्या यंत्रणा एकमेकांना सहकार्य न केल्या केल्यामुळे लाभार्थ्यांना तो लाभ योजनेचा मिळत नाही, ही जी परिस्थिती आहे ही बदलली पाहिजे. ही उदासीनता कुठेतरी अधिकाऱ्यांनी संपवली पाहिजे. आणि हे सगळे गरजू आहेत, हे कुणालाही पाच दहा रुपये देऊन काम करून घेणारी मंडळी नाहीये. आता हे दादा आहेत, दीपक दादा हे स्वतः अपंग आहेत, त्यांना धड चालता पण आहे. दादा तिथे तिथपर्यंत जाऊन दाखवा बरं तुम्ही. ही व्यक्ती आज इथे सायकल घेऊन आले, विकलांग आहेत ते.
असा विकलांग माणूस इथं
अशा व्यक्तींना किती फेऱ्या, किती सहा वर्ष त्यांनी फेऱ्या माराव्यात अशी अपेक्षा आहे का शासनाची? तर हे अत्यंत वाईट आहे. दादा सॉरी मी तुम्हाला असं चालायला सांगितलं, पण जे लोक आहेत ज्यांना कळत नाहीये, जे असंवेदनशील आहेत, त्यांना संवेदनशीलता आणण्यासाठी हे लाभार्थी नक्की कोण आहेत? कुणी धुणी भांडी करणारा आहे, कुणी बेघर आहे, कुणाला रोजगार नाहीये, अशी सगळे लाभार्थी आहेत. त्यामुळे याची दखल घेतली पाहिजे आणि तत्काळ हा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला पाहिजे मंजुरीसाठी.
ओके सर, सांगा आजची मागणी काय तुमची?
आजची मागणी अशी आहे की दोन हजार अठरामध्ये आम्हाला सरकारकडून आवास योजनेतर्फे आम्हाला घरकुल मिळण्याचं हे फॉर्म भरले होते. त्यावेळेस आमची नावं आलेली, सर्व नावं देऊन आम्हाला सहा वर्ष झाली या गोष्टीला. सहा वर्षानंतर आम्हाला समज म्हणजे बाहेरून असं समजलं ना, म्हणजे सहा वर्षानंतर आम्हाला समज, आम्ही जेव्हा विचारण्यात गेलो तेव्हा सहा वर्ष समजलं की आमची नावं आली होती, पण सहा वर्षांत आम्हाला कुणीही कळवलं नाही.
त्यानंतर आम्ही त्यांना वारंवार नोटीस दिले, वारंवार त्याची भेटी घेऊन त्यांना विचारण्यात आलं, पण त्यांनी थोडं आम्हाला त्यावेळेस होकार सांगितले की आम्ही करूया, प्लस जागेची वा हे मोजणी वगैरे करायची आहे, त्यासाठी बाकी लोकां काही लोकांची ना हरकती दाखले हवे. त्यासाठी आम्ही दर दरवेळेस त्यांना भेटी घालून त्याची विचारपूस करून पाठपुरावा करत होतो. तर प्रत्येक वेळी त्या लोकांनी काही का काही ना काही कारणं सांगून आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केला टाळण्याचा प्रयत्न केला आणि काही लोकांचे नो आले न हरकत आलेत नाही आलेत असं काही सांगून सांगून आम्हाला आज एक एक वर्ष गेला. त्या वर्षानंतर आज आम्हाला आज आम्ही सर्व गरीब लोक, एक दिवसाची मजुरी म्हणून लोक कामं करणारे लोक आहोत. आम्ही पोटापाण्याचं आम्ही मुलाबाळ याच्यावरती सांभाळतो, तर तरीसुद्धा आम्हाला गरज आहे गरज आहे आणि सरकारने दिलं असून सुद्धा तुम्ही आम्हाला देत नाही आहेत. त्यामुळं आज आम्ही काही केल्याशिवाय इथून आम्ही हलणार नाही आणि काही लोकांनी न हरकत दिलं पाहिजे, त्यासाठी आज दिवसभर आम्ही इथं थांबणार आहोत.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.